नर आहे आणि एक मादी आहे. आता दिवसा निघण्याचं कारण असं झालं की मेटिंग पिरियड चालू आहे त्यांचा आणि त्याच्यामुळं ते एक मादी आणि त्याच्या मागे दोन नर बिबटे आहेत.
मागच्या कांदे काढतात त्यांनी ते सकाळी तीन पाहिलं, तिकडे 12 तीन
शक्यतो त्यांच्यामध्ये पहिल्यांदा फाईट होईल आणि मग त्याच्यातून एकासोबत मादीसोबत एक जण जाईल आणि एक बाहेर पडण्याचे चान्सेस. मी त्याच्यावर वाच ठेवून आहे. आता ड्रोन पण उडून झालाय, पण उन्हाने टेम्परेचर वाढलं असल्यामुळे जमिनीचं पण तापमान भरपूर आहे, त्याच्यामुळे ते डिटेक्ट होत नाही.
जीव गेला.
पण आम्ही प्रत्यक्ष बघितलेलं आहे ड्रोनपेक्षा, तर त्याच्या 3-4 बाजूंनी 3-4 ते टाकून देतो व्यवस्थित आणि त्याला एक संध्याकाळी किंवा उद्या पण ट्रॅप घेऊन करण्याची तजवीज करतो. आणि सोबत इथं कांदे काढण्याची पण लेबर चालू आहे ना, त्यांना
सेन्सिटिव्ह म्हणून तिथे सगळ्या लोकांनी त्याचं सावध करा आजूबाजूच्या परिसरामध्ये.
हो सावध.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यावर काही लक्ष ठेवून आजूबाजूमध्ये त्यांचं जेरबंद करतात, चारच्या चार जेरबंद व्हायला पाहिजे काळजी
बरोबर बरोबर. हा, मी त्यासाठी मी 3 ते 4 अजून 1-2 टाकून देतो आणि त्याला वेगवेगळ्या ठिकाणी पकडावं लागेल असं असं करून देतो मी सर तसं.
आणि आमदार महोदय म्हणाले पकडलेले बिबटे सोडायचे नाही,
तसंच करा.
नाही नाही नाही, त्याला सोडत नाही मी, आपलं माणिक डोलं शिफ्ट करून टाकतो त्याला, तसं काय लगेच
विचारून घ्या.
हो
हे होणार नाही. आणि त्याच पद्धतीने बघतो. आणि जे मजूर आहे त्यांना आपण आहे ना कांदा काढण्यासाठी नेक बेल्ट वगैरे तात्पुरते देऊन त्यांच्यामध्ये जनजागृतीसाठी गाडी वगैरे फिरवतो मी इकडं ह्या वस्तीवर सगळं.
चालेल. आणि ह्याला पकडायचं कुठल्या पद्धतीत चालेल.
हो, नाही आज पकडून घेतो मी, त्याच दृष्टीने सगळं प्लॅनिंग चालू आहे माझं. येस.
खाद्य मोठ्या प्रमाणात लावा.
10 ते 12 आहेत गावात म्हणाला.
हो
शेतकऱ्यांना काय आव्हान? शेतकऱ्यांना
हॅलो,
हा
आमदार महोदय शेतकऱ्यांना आव्हान करा.
शेतकऱ्यांना मी वारंवार एकच आव्हान केलेलं आहे की आपल्याला घराच्या बाहेर पडल्यानंतर किंवा घराच्या अंगणामध्ये आल्यानंतर किंवा शेतामध्ये आल्यानंतर आपल्याला 100% आता असं राहिलेलं नाही की आपण निर्भीडपणे काम करू. आता थोडंसं वातावरण आपलं अतिशय सेन्सिटिव्ह आहे आणि तोपर्यंत आपण सर्वांनी काळजी घ्या. एखाद्या दुसऱ्या माणसाने आजूबाजूच्या शेजारी काम करत असताना एखाद्या माणसाने तिथे लक्ष आजूबाजूला पण ठेवणं गरजेचं, कारण खाली बसलेल्या माणसावर तो पटकन अटॅक करतो. अशी परिस्थिती आता सध्या आहे. वातावरण सेन्सिटिव्ह आहे. मी पण त्याच्यामध्ये गांभीर्य घेऊन कमीत कमी 3 ते 4 वेळा सभागृहामध्ये आणि बाहेर सुद्धा बसून वन मंत्र्याशी पण बोललेलो आहे. वन मंत्र्याचा दौरा पण मी अपेक्षित केलेला आहे लवकरच. त्यांना आपण पाचारण करतोय. आणि वन मंत्री जे आहेत सन्माननीय गणेशजी नाईक साहेब यांनी मला शब्द दिला की एक बैठक आपण तिथे लावू. त्यामुळे तिथे आपण आढावा घेऊन त्याच्यावर अजून जास्तीत जास्त कठोर कारवाई आणि आपल्याला काय त्याच्यावर करता येईल या बाबतीमध्ये शेतकऱ्यांनी सुद्धा थोडं सावध पावित्र्य आणि भूमिका घेतली पाहिजे. आणि आपल्या फॉरेस्टच्या RFL ला माझं सांगणं आहे की आता जेवढं होईल तेवढं उन्हाळ्यामध्ये इमर्जन्सी आहे आणि यात्रेची आणि लग्नाचे पिरियड चालू झालेले आहेत, त्यामुळे आणि मुलांची पण बाहेर खेळायची शक्यता वाढलेली आहे.
हा दादा. येस दादा. येस दादा. हो
तिथे सुट्टी आल्यानंतर तर आपण सर्वांनी मात्र याच्यामध्ये जिथे जिथे लोक ज्या कंप्लेंट करतील तिथे तिथे फटाफट आपली माणसं पोहोचली पाहिजे.
हो, आणि लपन छपा पण खूप आहे.
आणि त्या एरियाला लगेच आपण त्या ठिकाणी सेन्सिटिव्ह समजून आपण त्याच्यावर आपत्कालीन समजून आपण त्याच्यावर लगेच उपाययोजना चालू केल्या पाहिजे.
येस दादा, आता मी लगेच इथे येऊन आहे ना सगळं त्या दृष्टीनेच पावलं उचललेलं आहे आणि याला 2 दिवसाच्या आत जेरबंद करण्याचे सगळे मी प्रयत्न करतो दादा.
करा करा, चालेल.
Yes yes yes.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
ओके.
गेले ना.